नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या यूट्यूब चॅनल Marathi Mathematicsवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरशातील प्रतिमा व जल प्रतिबिंब यावरील उदाहरणे सोडवण्याची ट्रिक पाहणार आहोत. त्याआधी आपण काही बेसिक माहिती पाहूया. आरशातील प्रतिमेत आकृतीच्या बाजू बदलतात. समजा आपल्याला हे एक उदाहरण दिलेले आहे आणि त्यामध्ये एक ही आकृती दिलेली आहे आणि आपल्याला त्याची आरशातील प्रतिमा काढायची आहे. तर या आकृतीमध्ये जी उजवी बाजू आहे ती प्रतिमेत जाणार आहे डाव्या बाजूला आणि या आकृतीची जी डावी बाजू आहे ती प्रतिमेत जाणार आहे उजव्या बाजूला. हे जे आपण पाहिले ते आकृतीच्या उजव्या बाजूला जर आरसा असेल तर. त्यानंतर समजा आपली मानूया ही आकृती आहे आणि ही आपल्याला प्रतिमा काढायची आहे. तर या आकृतीची जी उजवी बाजू आहे ती प्रतिमेत जाताना डाव्या बाजूला जाणार आहे आणि या आकृतीची जी डावी बाजू आहे ती प्रतिमेत जाताना उजव्या बाजूला जाणार आहे. तर या प्रकारे आरशातील प्रतिमेत आकृतीच्या बाजू बदलतात. इथे फक्त उजवी बाजू डावीकडे आणि डावी बाजू उजवीकडे झालेली आहे. त्यानंतर आपण दुसरे उदाहरण जर बघितले तर यामध्ये ही आकृती आहे आणि हे त्याचे प्रतिबिंब किंवा प्रतिमा आहे. तर या आकृतीमध्ये जर आपण बघितले तर या आकृतीची जेव्हा आपल्याला प्रतिमा मिळवायची असते तेव्हा आकृतीची वरची बाजू प्रतिमेत जाताना खालच्या बाजूमध्ये जाणार आहे आणि आकृतीची ही जी खालची बाजू आहे ती प्रतिमेत जाताना वरच्या बाजूला येणार आहे. त्याचप्रमाणे समजा आपली ही आकृती असेल आणि त्याची आपल्याला ही प्रतिमा काढायची असेल तर या आकृतीची जी वरची बाजू आहे ती प्रतिमेत जाताना खालती जाणार आहे आणि या आकृतीची जी खालची बाजू आहे ती प्रतिमेत जाताना वरती जाणार आहे. म्हणजेच आरशातील प्रतिमेत आकृतीच्या बाजू बदलतात. इथे उजवी डावी आणि इथे वरती खालती या प्रकारे बाजू बदललेल्या आहेत. त्याशिवाय आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब हे आकृतीच्या तळाला लावलेल्या आरशातील प्रतिमेसारखेच असते. इथे जर आपण बघितले तर या आकृतीच्या तळाला आपण इथे आरसा लावलेला आहे, त्यामुळे याची जी प्रतिमा मिळणार आहे म्हणजेच तेच प्रतिबिंब असणार आहे. पहिले उदाहरण SUN म्हणजे सन या शब्दाची आपल्याला आरशातील प्रतिमा काढायची आहे. तर यामध्ये हा जो दाखवलेला आहे तो आरसा आहे आणि ह्या ज्या तिरक्या लाईन दाखवल्या आहेत म्हणजे इथे आरसा फिक्स आहे. म्हणजे समजा ही जर एक अशी भिंत असेल तर त्या भिंतीवर आरसा या बाजूला फिक्स आहे आणि ही जी प्रतिमा मिळणार आहे ती आपल्याला या आरशावर मिळणार आहे, म्हणजेच या बाजूला आपल्याला त्याची प्रतिमा मिळणार आहे. त्यानंतर हे जर आपण ट्रिकने सोडवायचे म्हणले तर डायरेक्ट आपल्याला जो दिलेला शब्द आहे तो आपल्या उत्तरपत्रिकेवर ठळक अक्षरात जर आपण लिहिला असा SUN हा असा लिहून घ्यायचा आणि त्यानंतर जर आपण पेज हे दुमडले आणि जर इथे पाहिले तर इथे आपल्याला दिसते, त्याच्यावरून जर आपण व्यवस्थित गिरवले तर या प्रकारे आपल्याला उत्तर मिळून जाईल. त्यानंतर ही जी आपल्याला प्रतिमा मिळालेली आहे ती पर्यायामध्ये जर आपण बघितली तर पर्याय क्रमांक 3 सोबत ही मिळते, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हा बरोबरचा पर्याय आहे. त्यानंतर हे जर उत्तर आपण टॅली करून बघायचे असेल तर हा जो ऑप्शन आहे तो आपण इथे लिहिला म्हणजे NU आणि त्यानंतर उलटा यस. त्यानंतर जर आपण बघितले तर इथली जी एनची उजवी बाजू आहे ती इकडे गेल्यानंतर एनची डावी बाजू झालेली आहे. त्यानंतर यू आहे तसाच लिहिलेला आहे, कारण त्याची उजवी आणि डावी बाजू केली तरी तो तसाच राहणार आहे. त्यानंतर या एसची जी ही उजवी बाजू आहे ती इकडे गेल्यानंतर डावी बाजू झालेली आहे. त्यामुळे आपल्याला मिळालेला ऑप्शन क्रमांक 3 हा बरोबरचा ऑप्शन आहे. पुढचे उदाहरण 143 आणि या आकृतीच्या सुद्धा उजव्या बाजूला आरसा आहे, त्यामुळे मागे जी ट्रिक आपण वापरली तीच ट्रिक आपण परत वापरणार आहोत. त्यामुळे उत्तरपत्रिकेच्या बाजूला 143 ठळक अक्षरामध्ये लिहून घ्यायचे. त्यानंतर उत्तरपत्रिका ही फोल्ड करायची आहे. त्यानंतर उठलेले जे अक्षर आहेत त्यावर जर आपण गिरवले तर आपल्याला या प्रकारे प्रतिमा मिळून जाईल. आणि या प्रतिमेच्या मिळती जुळती प्रतिमा जर आपण या ऑप्शनमध्ये बघितली तर ऑप्शन नंबर 2 हा बरोबरचा पर्याय आहे. म्हणून 143ची प्रतिमा मिळणार आहे आपल्याला, ती या प्रकारे मिळणार आहे. तिसरे उदाहरण, क्ष या अक्षराची आपल्याला आरशातील प्रतिमा काढायची आहे आणि या अक्षराच्या डाव्या बाजूला इथे आरसा आहे. जर दिलेल्या आकृतीच्या उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला जर आरसा असेल तर ती आकृती आपण उत्तरपत्रिकेवर लिहून काढायची आहे आणि त्यानंतर ती उजव्या बाजूने पलटली तरी चालते किंवा डाव्या बाजूने पलटली तरी चालते. आणि त्यानंतर जे अक्षर आपल्याला दिसते इथे त्यावर जर आपण गिरवले तर या प्रकारे आपल्याला आकृतीची प्रतिमा मिळून जाईल. आणि ही जी मिळालेली प्रतिमा आहे ती या चार ऑप्शनमध्ये ऑप्शन क्रमांक 3 नंबरला मॅच होते, त्यामुळे बरोबरचा ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 3. पुढचे उदाहरण, एन ही आपल्याला आकृती दिलेली आहे आणि ते एनला इथे एक डॅश मारलेले आहे, परंतु या आकृतीची जर आपल्याला प्रतिमा काढायची असेल तर आरसा इथे आपल्याला दिलेला आहे तो वरच्या बाजूला दिलेला आहे, म्हणजे ही जी प्रतिमा मिळणार आहे आपल्याला ती जवळजवळ पाण्यातील प्रतिमेसारखी मिळणार आहे. त्यामुळे दिलेली जी आकृती आहे ती सुरुवातीला आपण उत्तरपत्रिकेवर ठळक अक्षरात लिहून घेणार आहोत. त्यानंतर आता ही पलटताना उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला न पलटता वरच्या बाजूला किंवा खालच्या बाजूला पलटायचे आहे, कारण इथे आपल्याला आरसा दिलेला आहे तो वरच्या बाजूला आहे. त्यामुळे ही जर आपण वरच्या बाजूला किंवा खालच्या बाजूला पलटली आणि त्यानंतर जे अक्षर उमटले आहे त्यावर आपण जर गिरवले तर आपल्याला उत्तर मिळणार आहे ते या प्रकारे. आणि ही जी प्रतिमा मिळालेली आहे ती या चार ऑप्शनमध्ये ऑप्शन क्रमांक 4ला मॅच होते, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हा बरोबरचा पर्याय आहे. पुढचे उदाहरण, SUN या शब्दाची आपल्याला पाण्यातील प्रतिमा काढायची आहे, कारण या शब्दाच्या खालच्या बाजूला आपल्याला आरसा इथे दिलेला आहे. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला जो दिलेला शब्द आहे तो आपण आपल्या उत्तरपत्रिकेत ठळक अक्षराने लिहून घ्यायचा आणि त्यानंतर हा शब्द आपण वरच्या बाजूने पलटला तरी चालतो किंवा खालच्या बाजूने पलटला तरी चालतो. त्यानंतर जो दिलेला शब्द आहे तो उमटलेला आहे तो आपण गिरवला तर या प्रकारे आपल्याला प्रतिमा मिळून जाईल. आणि ही जी मिळालेली प्रतिमा आहे ती या चार ऑप्शनमध्ये जर आपण ठेवली तर या चार ऑप्शनमधल्या ऑप्शन क्रमांक 4ला ही बरोबर मॅच होते, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 हा बरोबरचा पर्याय आहे. पुढचे उदाहरण, दिलेल्या आकृतीची आपल्याला आरशातील प्रतिमा काढायची आहे आणि इथे जो आरसा दिलेला आहे तो खालच्या बाजूला आहे, त्यामुळे आपल्याला याचे प्रतिबिंब काढायचे आहे. त्यामुळे सुरुवातीला दिलेली जी आकृती आहे ते आपण उत्तरपत्रिकेमध्ये ठळक अक्षराने काढणार आहोत. आणि त्यानंतर ही आकृती जर आपण पलटली, पण पलटताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कारण इथे आरसा खालच्या बाजूला आहे, त्यामुळे ही आकृती एकतर वरच्या बाजूला किंवा खालच्या बाजूला आपल्याला पलटायची आहे. आणि त्यानंतर जी उमटलेली आकृती आहे त्यावरून जर आपण गिरवले तर या प्रकारे आपल्याला प्रतिमा मिळणार आहे. आणि या प्रतिमेची मिळती जुळती जर प्रतिमा आपण बघितली तर पहिल्या प्रतिमेत बघितले तर हा गोल जुळत नाही, त्यानंतर दुसऱ्या प्रतिमेत जुळते, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हा बरोबरचा पर्याय आहे. पुढचे उदाहरण, वर्बल या शब्दाची आपल्याला आरशातील प्रतिमा काढायची आहे आणि या शब्दाच्या उजव्या बाजूला आरसा आहे, त्यामुळे जी आपल्याला प्रतिमा मिळणार आहे त्यामध्ये जी आकृती आहे त्याच्या उजव्या आणि डाव्या बाजू बदलतील. त्यामुळे सुरुवातीला आपण जो दिलेला शब्द आहे तो आपल्या उत्तरपत्रिकेवर ठळक अक्षरात लिहून घेणार आहोत. त्यामुळे वर्बल हा शब्द आपण उत्तरपत्रिकेवर लिहून घेतला. त्यानंतर हा जो शब्द आपण पलटणार आहे तो एकतर उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला पलटला तरी चालतो. आणि त्यानंतर जे उठलेले अक्षर आहे त्यावरून जर आपण गिरवले तर आपल्याला या प्रकारे उत्तर मिळून जाईल. आणि ही जी आपल्याला प्रतिमा मिळालेली आहे ती या चार ऑप्शनमध्ये जर आपण टॅली केली तर पर्याय क्रमांक 4 हा बरोबरचा ऑप्शन आपल्याला मिळून जाईल. त्यामुळे वर्बल या शब्दाच्या आरशातील प्रतिमा आपल्याला या प्रकारे मिळून जाईल.
तर या प्रकारे या दोन ट्रिक्स वापरून आरशातील प्रतिमेवरील व पाण्यातील प्रतिबिंबावरील उदाहरणे आपण सोडवू शकतो. फक्त आरसा उजव्या किंवा डाव्या बाजूला असेल तर पान उजव्या किंवा डाव्या बाजूला उलटावे लागते आणि आरसा वर किंवा खाली असेल तर पान वरती किंवा खालती उलटावे लागते. या दोनच गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर कितीही मोठी किंवा किचकट आकृती असेल तरी त्याचे उत्तर आपल्याला सेकंदात मिळून जाते. याच प्रकारच्या लेटेस्ट ट्रिक्स जर बघायचे असतील तर या चॅनलला Subscribe करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.